जय महाराष्ट्र लढाऊ सुरू आहे आम्ही आज सोलापुरातील एस टी महामंडळाची विभागीय आयुक्त माननीय पाटील साहेबांना आज एक निवेदन दिलेलं आहे निवेदन असे दिलेलं आहे की पुढच्या महिन्यामध्ये दहावी बारावीचे आणि ग्रामीणचे पेपर चालू होणार आहेत परंतु आज आजची परिस्थिती पाहता सोलापूर जिल्ह्यातील विविध आगारात एस टीची परिस्थिती आपण बघत आहात की अतिशय मोडकळीस आलेले आहे अशा एस टी या ग्रामीण भागामध्ये भरपूर ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात की त्या रस्त्यात बंद पडलेल्या असतात आणि अशा बंद पडलेल्या एस टीमध्ये विद्यार्थी दे महिला मोठ्या संख्येने प्रवास करत असतात आणि पुढच्या महिन्यामध्ये जर पेपर चालू झाले आणि अशा एस रस्त्यात बंद पडल्या तर विद्यार्थ्यांना मानसिक त्रास अत्यंत या मानसिक त्रासातून जावं लागेल आणि त्यामुळे त्यांना कदाचित त्यांचं पेपर पेपरलाही त्यांना वेवर पोहोचता येणार नाही याच अनुषंगाने आज आम्ही विभागीय आयुक्त यांना निवेदन दिलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यातील बार्शी असेल माडा असेल सांगोला असेल या आजारामध्ये ज्या मूर्तीस आलेल्या एस आहेत त्या बदलून आपण या ठिकाणी नवीन एस या ठिकाणी दाखल करण्यात याव्या असे आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिले आहे तसेच मुर्लिम येथे शिवशाही गाडी थांबत नाही आहे आणि थांबा नसल्या कारणाने या ठिकाणी या पुणे सोलापूर हायवे या मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी मोर्जिमना येत असतात आणि तिथं रेल्वे स्टेशन देखील असल्यामुळे भाविक पंढरपूर या ठिकाणी जवळ असल्याने त्या ठिकाणी मोठे प्रावी मुलजिम येत असतात परंतु या ठिकाणी शिवशाही गाडी थांबत नाही तसेच रात्री सहा नंतर बोटली बस स्थानकावर एकही गाडी येत नाही यापूर्वी आम्ही अनेकदा या ठिकाणी निवेदन दिले आहे आंदोलनाचा इशारा दिला आहे तरी पण आज आम्ही या ठिकाणी विभागीय पाटील साहेबांना भेटू या ठिकाणी निवेदन दिले आहे त्यांनी या ठिकाणी सकारात्मक सकारात्मक आम्हाला सांगित सांगून आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद दिला आहे लवकरात लवकर आमचे प्रश्न ते मार्गी लावणार आहेत असं आश्वासन आम्हाला दिलं आहे जय हिंद जय महाराज